अरे राजीनामा घ्या, राजीनामा घ्या.
अरे या टकल्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राहुल्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या माते विरुद्ध करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
अरे या टकल्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या माझ्या विरुद्ध करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
मराठा,
मराठा,
एक मराठा.
अरे छत्रपती बद्दल अपमान करणाऱ्या राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे राहुल्या सोलापूरकरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
धिक्कार असो, धिक्कार असो, राहुल सोलापूरकरचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
राहुल सोलापूरकरचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
राहुल सोलापूरकरचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
राहुल सोलापूरकरचा धिक्कार असो.
एक मराठा,
लाख मराठा.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
लाख मराठा. जय. जय.
एक मराठा, एक मराठा, अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
लाख मराठा. लाख मराठा. खाली डोकं वर पाय.
राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे हे अर्धंड टाकल्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा,
लाख मराठा. जय. लाख मराठा.
राजीनामा घ्या, राजीनामा घ्या.
राहुल सोलापूरकरचा राजीनामा घ्या.
राजीनामा घ्या, राजीनामा घ्या.
राहुल सोलापूरकरचा राजीनामा घ्या.
राजीनामा घ्या, राजीनामा घ्या.
राहुल सोलापूरकरचा राजीनामा घ्या.
या टकल्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या माते विरुद्ध करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या विकृताचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राहुल सोलापूरच्या वैलाला.
हो.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
एक मराठा, अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
लाख मराठा. खाली डोकं
या टकल्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे राजीनामा घ्या, राजीनामा घ्या.
राहुल्याचा राजीनामा घ्या, राजीनामा घ्या.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा. लाख मराठा.
छत्रपति के सम्मान में मराठा सेवक मैदान. छत्रपति के सम्मान में
मराठा सेवक मैदान में.
छत्रपति के सम्मान में
मराठा सेवक मैदान में.
या टकल्याचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या राहुल सोलापूरकरचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
अरे राजीनामा घ्या, राजीनामा घ्या.
ए दादा.
राजीनामा द्या.
एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ.
सर बाला बाला.
हा येते येते, थांबा थांबा, नाही गोड आहे.
मागे मागे रेवती मागे.
छत्रपती शिवाजी महाराज की
मराठा, लाख मराठा.
मराठा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. मराठा, मराठा,
मराठा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे एक मराठा,
मराठा.
जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी, जय भवानी.
हे बालाजी ये ना पुढे.
तुम्ही आता या ठिकाणी आंदोलन करताय, तुम्ही फोटोवर हे केले, काय सांगाल?
आम्ही सांगतो, हा जो विकृत आहे राहुल सोलापूरकर, त्याच्या आईला परत इतिहास नव्याने शिकवायला लागेल, कारण याच्या आई बापांनी
इथं काही विषय नव्हता.
या राहुल सोलापूरच्या आईला इतिहास परत नव्याने सांगायला लागेल, कारण त्याच्या आई बापाची ती जबाबदारी होती की त्यांनी त्याला नीट संस्कार द्यायला पाहिजे. इतक्या वर्षाच्या इतिहासावर ही विकृत लोक आता का चिखलफेक करते? आपल्या अख्ख्या पूर्ण महाराष्ट्राचं नाही, अख्ख्या भारताचं दैवत असलेल्या शिवाजी महाराजांवर हे काजवे ही कुत्री भुंकून काय साध्य करू इच्छित ते? आज शिवाजी महाराजांचा पदोपदी अवमान करून यातनं साध्य काय करते? आम्ही सांगतो, ह्या सोलापूरला पुण्यात जिथं घावल तिथं त्याचा टाळू आम्ही सडकणार, कारण ही विकृती आम्ही वाढून जाणार, आम्ही इथं ठेचणार, कारण वारंवार ह्या घटना घडत आहे आणि शासनाने यात लक्ष घालावं. आता ह्या ज्या संस्थेमध्ये ही भांडाकर प्राच्यविद्या इथं मागं पण इथल्या असल्या विकृत लोकांनी जेम्स लेनना विकृत माहिती पुरवून आमच्या इतिहासाची छेडछाड केली. आता ह्याच संस्थेमधला एक विकृत एक अशीच छेडछाड करतोय. मी म्हणतो शासनाने याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, कारण शिवाजी महाराज हे पूर्ण आमच्या कुठल्या एका समाजात दैवत नाही, पूर्ण भारताचं दैवत आहे, सगळ्या हिंदूंचं श्रद्धास्थान आहे आणि त्या श्रद्धास्थानावर जो आघात करतो त्या कुत्र्याला मी म्हणतो शासनाने फरफडत नेऊन त्याला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि या संस्थेने त्याला तात्काळ या इथल्या पदावरून हटवावं, कारण जेणेकरून बाकीच्या असल्या विकृतांना एक मेसेज येईल की परत शिवाजी महाराजांबद्दल इतिहासात बोलताना 100 वेळा विचार करून बोला, नाहीतर गाठ आमच्याशी आहे.
आमचा या सरकारला एक प्रश्न आहे, आमचा या सरकारला प्रश्न आहे की आमचा या सरकारला प्रश्न आहे की एकतर वारंवार अशा घटना का घडतायत?
आमचा आहे ना,
कुठेतरी महाराष्ट्राला बदनाम करायचं आणि महाराष्ट्रात कुठेतरी जातीय तेढ किंवा दंगल घडवण्याचा प्रयत्न कोण करतंय का? परत ह्याच ठिकाणी दुसऱ्यांदा ही गोष्ट का घडली? याआधी हीच गोष्ट इथं या संस्थेत घडलेली आहे. तरी सरकारने याच्यात लक्ष घालावं. आम्हाला कुठेही कुठल्याही समाजाला किंवा कुठल्याही याला त्रास द्यायचा नाहीये, परंतु जर अशा घटना वारंवार घडत असतील तर याचा उद्रेक कुठेतरी महाराष्ट्रात घडेल आणि एक मोठी दंगल त्या महाराष्ट्रात घडेल असं आम्हाला भीती आहे. आम्हाला ते होऊन द्यायचं नाहीये असं आपल्या
आमचा आहे ना, तुमच्या माध्यमांच्या तर्फे आमचा त्या राहुल सोलापूरकरला इशारा आहे. तुमच्या माध्यमांमार्फत आमचा त्या राहुल सोलापूरकरला इशारा आहे. पुण्यात चुकून मी कुठल्या गल्लीत हिंडू नको, रस्त्यावर तर लय लांब राहिलं, तुला दिसत तिथं ठोकणार आम्ही. अशी विकृती आम्ही पुणेकर खपून घेणार नाही, संबंध महाराष्ट्र असली विकृती खपून घेणार नाही. जे उठसूट काही बोलतंय आणि महाराजांविषयी बोलणार अजिबात नाही. जिथं राहुल सोलापूरकर दिसत तिथं मराठा सेवक त्याला ठोकणार.
आज छत्रपती शिवरायांनी एवढं कष्टा खाऊन स्वराज्याची निर्माण केली आणि स्वराज्यासाठी एवढे मावळ्यांचा प्राण गेले.
जेम्स यांच्या
आज हा कुठला कोण राहुल सोलापूरकर अर्दंड बिंडोक माणूस आणि छत्रपतीबद्दल अपमान करतो. आज आम्ही छत्रपतींचे मावळे, आज आम्ही राहुल सोलापूरकरला या ठिकाणावरून जाहीर आव्हान करतो, राहुल्या तू कुठेही भेट, तुझ्या तोंडाला काळं फासल्याशिवाय मराठा सेवक गप्प बसणार नाही. आणि इथून पुढं जो बी कोण छत्रपतीबद्दल आणि मराठ्यांबद्दल जो कोण बोलत त्याला जशाच तसे उत्तर दिल्याशिवाय मराठा सेवक गप्प बसणार नाही.
या संस्थेमध्ये
संस्थेने जाहीर राजीनामा घ्यावा.
राजीनामा घ्यायचा आणि त्यांनी माफीनामा जाहीरपणे त्याचा घ्यायचा आणि राजीनामा जर तात्काळ घेतला नाही तर आम्ही संस्थेने येत्या काळात जे परिणाम होतील त्या परिणामांना सामोरे जायची तयारी ठेवावी.
संस्थेला तुम्ही काय निवेदन देता?
आम्ही संस्थेला असं निवेदन देतोय की त्याचं सदस्यत्व रद्द करावं. दरवेळी दरवेळी या भांडारकर इन्स्टिट्यूट मधूनच कसं काय महाराजांविषयी कायम बोललं जातं बाहेर, तर हे कुठेतरी मला असं वाटतं की ठरवून काहीतरी चाललेलं आहे आणि मराठा समाज अजिबात खपवून घेणार नाही. आणि आम्ही छत्रपतींसाठी रक्ताचे पाठ करू, पण आम्ही त्यांचा सन्मान राखल्याशिवाय राहणार.
अच्छा, म्हणजे या संस्थेच्या विश्वस्त पदावरून त्यांना काढा.
काढावं अशी आमची मागणी आहे.
100% त्यांना काढलं पाहिजे.
त्यांनी ताबडतोबीने उद्याच्या उद्या त्याचा राजीनामा लिहून घेऊन त्याच्याकडनं माफीनामा लिहून त्याला इथनं हकालपट्टी करावी अशी आमची मागणी आहे.
राज्य सरकारला थोडी तरी लाज, राज्य सरकारला थोडी तरी लाज असेल ना, तर राज्य सरकारने तात्काळ त्याचा राजीनामा घ्यावा.
अरे अशा गोष्टी या संस्थेमध्ये मागच्या वेळेस पण झाल्या होत्या. बहुलकरनी त्यावेळेस सुद्धा नियोजन करता आम्ही स्वतः इथे होतो. बहुलकरच्या बाबतीत झालं, आत्ताही होतंय. म्हणजे कुठंतरी हे सगळं खतं पाणी ही संस्थाच घालते असा आमचा जाहीर आरोप आहे.
2 दिवसात जर या संस्थेने त्याचा राजीनामा राहुल सोलापूरकरचा जर नाही घेतला तर हे गेट बंद केलं जाईल. इथून कुणालाही येऊ जाऊ देणार नाही आम्ही सर. सगळं मराठा सेवक आहेत ना, इथे येऊन बसू आम्ही. जर ह्या संस्थेने 2 दिवसात आम्हाला जाहीरपणे इथं सांगितलं पाहिजे येऊन की आम्ही राजीनामा घेतलाय राहुल सोलापूरकरचा, नाही तर तो जर सापडला तर मग तो त्याचा कार्यक्रम करणार.
राजीनामा देऊन त्यांनी फक्त नाक घासावा, महाराजांच्या समोर नाक
नाही, आपल्याला राजीनामा नको त्याला.
पहिलं हा राहुल सोलापूरकर हा महाराष्ट्रामध्ये राहायच्या लायकीचा नाही. हे छत्रपतींचा मावळा म्हणून सांगतो, जो कुठं पुण्यामध्ये दिसल त्याच्या तोंडाला नाही, त्याची लायकी नाही.
धिंड काढू आम्ही, धिंड.
तो पाकिस्तानी आहे का पहिले बघा. महाराष्ट्रावर म्हणजे महाराष्ट्राच्या दैवतावर तो आरोप करतो, त्यांचा इतिहास हा चुकीचा सांगतो.
मराठा राहुल बघ काय केलं. मराठा
झालं, चला बस की.